नव्हती पाहिजे. नानासाहेब पुढे, नानासाहेब पुढे. खरं बघितलं तर एकोणीसशे सत्तेचाळीस साली ही आपली संस्था स्थापन झालेली आहे. हे मला काही जास्त भाषण बिषण काय जमत नाही, मला काय मुद्द्यावर बोलायला जमतंय हे तुम्हाला सांगणं माहिती आहे. मग डायरेक्ट मुद्द्यावरती, आजपर्यंत कधी निवडणूक झाली का? नाही झाली. आपण तुम्ही आम्ही सर्वांनी या तालुक्याचे आमदार बाबाजी शेठ काळेसाठी म्हणून काम केलं आणि त्याचा नानासाहेबांच्या मित्राचा बावन्न हजारनी पराभव केला. बावन्न हजारनी म्हणतो का, ऍक्च्युली त्या दिवशी नानासाहेब रडले असतील, त्यांना फार दुःख झाले असेल, त्यांच्या मित्राचा पराभव झाला. आणि ऍक्च्युली मी तुम्हाला बाबासाहेब सांगतो, इथून पुढे भविष्यात बावन्न हजार मतांनी कोणत्याही आमदाराचा परत पराभव होणार नाहीये खरोखर. परंतु नानासाहेबांना वाईट वाटत. आता काय त्यांच्या मित्राची इच्छा होती निवडणूक लावायची, त्यांनी लावली. आणि अण्णांनी सांगितलं, हिरोंनी सांगितलं, दूध का दूध का दूध आणि दूध का म्हणता पाणी का पाणी होना जरुरी था. हे झालेलं आहे. ऍक्च्युली अठरा पैकी चौदा आपले, चार त्यांचे, चार पाणी आपल्या विचारांचे आहेत, चारही नानासाहेब तुमच्या विचारांचे आहेत. आपलंच लेकरू आहे, त्यांना काय ना करू नका, तुमच्या भाषेत सांगतोय. आणि बाबासाहेब आमदार साहेब, तुम्ही धक्के होत, ही तुमची विजयाची सुरुवात झालेली आहे. इथून पुढच्या काळात ना गट ना तट, ना गट ना तट ना पक्ष, आपण सर्व एकत्र आहोत आणि आपल्याला तालुक्यातली पूर्ण खंडोची खोपडीची पिलावळ संपवायची आहे. आणि त्याला मी सांगतो बाबा, तुम्हाला माहिती नसेल तर ओपन सांगतो मी, दादाकडे गेलता आणि दोन चार कार्यकर्ते होते, तुम्हाला माहिती नसेल, विजू शेठला माहिती आहे, सभापती नाना साहेबांना माहिती आहे. दादा गेला तो सभापती, दादा म्हणले अण्णांना मला खरं बोलायचं तुम्हाला माहिती आहे ना, बोलून खरं बोलू का खरं? दादांकडे गेले, दादा म्हणजे कोण माहिती आहे ना, पालकमंत्री आपले, म्हणले अण्णांना विधान परिषद दिली पाहिजे, नंतर अडीच वर्षांनी मंत्रिपद दिलं पाहिजे. एकाला सांगितलं, म्हणले बाबा तू दारू पिऊन अकरा वाजता उठतोस, कैलास मला काय सांगतोस? दादाने ऐकून मला त्यांचं, अरे म्हणले दिलीप तुला दिले ना वीस रुपये, त्यातले काय रेल पैसे परत म्हणले, आणि तू आता आराम कर, तू आराम कर म्हणले. आणि त्यांनी मुद्दाम खंडीच्या वर आंबेडा टाकायचा प्रयत्न केलाय, परंतु हिरोनी सांगितलं दूध का दूध आणि पाणी का पाणी, अशोक दादा लक्ष होणार जरुरी था, त्या तालुक्याला कळलेलं आहे. आणि इथून पुढे बाबासाहेब काळे आपण सर्वजण एकत्र आहेत. जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायत सगळ्या निवडणुका तुमच्या मार्गदर्शनाखाली नानासाहेबांच्या, आपण छोटे कार्यकर्ते आहेत, आपल्या मार्गदर्शक गॉडफादर नानासाहेब आहेत. आणि माझ्या आयुष्यात बरं का बघितलं मी, मी बैलगाडा मालक, नंतर व्यापारी, नंतर राजकारणात, परंतु मी इतका प्रामाणिक माणूस बरं का, रिअली सांगतोय मनापासून. म्हणजे माझ्या मी दर चतुर्थीला गणपती बाप्पा जातोय, नानासाहेबांनी इतका, नानासाहेब म्हणजे आगळकर यांचा गणपती शपथ घेऊन सांगतोय, यांच्या इतका प्रामाणिक सल्ला देणारा माणूस मी Khed तालुक्याच्या राजकारणात कधीही बघितलं नाहीये, कधीच नाही, कधीच कुठे नाही सांगणार. त्यामुळे आपण सगळे एकत्र राहू, ही आपली ताकद. जे सर्वजण एकत्र आले आहेत, तालुक्याचे आमदार, तुम्हाला फार मोठी जबाबदारी आहे. आणि गट तट पक्ष पक्षानंतर आपण तालुका सगळे एकत्र आहेत. सगळे निवडणूक जे निवडून आलेत तुम्हाला शुभेच्छा. चौदा जण नाही, अठरा जण आपल्याच आहेत, तुम्ही ध्यानात घ्या. आणि आमचे मित्र विनायक शेठ, तुम्ही आलेत, तुम्हाला शंभर टक्के संधी भेटणार. आणि मी बाबा शेठच्यावर तुम्हाला शब्द देतोय, भविष्यात सुद्धा सगळेजण आपण एकत्र आहेत, एकत्र राहू आणि तालुक्यातला जो रावण जो बसला होता त्याला संपवून टाकू आणि तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा थांबतो. जय जय Maharashtra.